परिमाण आणि संख्या भाग 2. वस्तूंची बेरीज आणि वजाबाकी. आपल्याला गणितात संख्या मोजता येतात. 5 आणि 6ची बेरीज केल्यावर त्याचं उत्तर 11 आहे हे आपण सांगू शकतो. म्हणजे 5 अधिक 6 बरोबर 11. जर तुम्ही 3 आणि 4 या संख्यांची बेरीज केली तर उत्तर काय येतं? गणितातलं उत्तर 3 अधिक 4 बरोबर 7 असं असेल. पण जर प्रश्न असा असेल की माझ्या टोपलीत 3 केळी आहेत आणि मी त्यात 4 सफरचंद घातली, तर आता माझ्या टोपलीत काय आहे? तुम्ही म्हणाल सोपं आहे, 3 अधिक 4 बरोबर 7. अरे पण 7 काय? टोपलीत 7 केळी आहेत की 7 सफरचंद की 7 आणखी काही? माझ्याकडे टोपलीत फक्त केळी किंवा फक्त सफरचंद नाही. केळी आणि सफरचंद काय आहेत? ती फळं आहेत. आता मला म्हणावं लागेल 3 केळी किंवा फळं अधिक 4 सफरचंद किंवा फळं बरोबर 7 फळं. म्हणजे बेरीज करून उत्तर मिळवण्यापूर्वी दोन्हीचं वर्णन करणारा एक सामायिक शब्द, म्हणजे दोघांचं वर्णन करणारा एक शब्द माझ्याकडे हवा, जो सफरचंदासाठीही वापरता येईल आणि केळ्यासाठीही. तो शब्द आहे फळ. कारण सफरचंद ही एक फळ आहे आणि केळही. आता एक वेगळा प्रश्न घेऊन बघूया. टोपलीत 3 केळी आहेत आणि मी त्यात 5 गुलाब घातले, तर मग आता टोपलीत काय आहे? 5 अधिक 3 बरोबर 8. पण 8 काय? 8 केळी की 8 गुलाब की 8 आणखी काहीतरी? तुम्हाला हा प्रश्न सोडवता येईल का? या दोघांचं वर्णन करणारा एखादा सामायिक शब्द आहे का? विचार करा. जरा जास्त कठीण करूया. माझ्याकडे या भांड्यात 500 मिलीलिटर पाणी आहे. त्यात मी 3 बटाटे घातले. आता भांड्यात काय आहे? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तुम्ही 500 मिलीलिटर पाणी आणि 3 बटाटे यांची अशी सरळ सरळ बेरीज करू शकत नाही. पण तुमच्या लक्षात आलं का की बटाटा घातल्यावर पाण्याचा स्तर 500 मिलीलिटरहून वाढून 750 मिलीलिटर झाला. पण कशाचे 750 मिलीलिटर? 750 मिलीलिटर बटाटे की 750 मिलीलिटर पाणी? याला आपण पदार्थ म्हणूया. 750 मिलीलिटर पदार्थ म्हणजे इथे पदार्थ हा असा सामायिक शब्द आहे जो पाणी आणि बटाटे दोघांसाठी वापरू शकतो. दुसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे पाण्याचा स्तर इथे 500हून वाढून 750 झालाय.
म्हणजे 500 मिलीलिटर पदार्थ म्हणजे पाणी अधिक 250 मिलीलिटर पदार्थ म्हणजे बटाटे बरोबर 750 मिलीलिटर पदार्थ ज्यात पाणी आणि बटाटे दोन्ही आहेत. याचा अर्थ असा की जो 250 मिलीलिटरनी स्तर वाढला आहे तो त्यात बटाटे घातल्यामुळेच वाढला असणार. म्हणजे बटाट्यांनी भांड्यात 250 मिलीलिटर जागा व्यापली आहे. आपण पाणी नेहमी लिटर किंवा मिलीलिटरमध्ये मोजतो. तुम्हाला वाटलं होतं का की बटाट्यांना पण आपण मिलीलिटरमध्ये मोजू? पण का नाही? बटाटे पण जागा व्यापतात आणि ह्याच व्यापलेल्या जागेचं माप किंवा घनफळ आम्ही इथे मिलीलिटरमध्ये मोजले. ही झाली वाढलेल्या घनफळाची गोष्ट. आता आपण त्यांचं वस्तुमान मोजताना काय होतं ते बघूया. वस्तुमान म्हणजे कोणत्याही गोष्टीत पदार्थाचं प्रमाण किती आहे, ज्याला आपण ग्रॅम किंवा किलोग्रॅममध्ये मोजतो. आपण जर 3 बटाट्यांचं वजन केलं तर त्याचं वजन जवळजवळ 200 ग्रॅम असू शकतं. तुम्ही जर 500 मिलीलिटर पाणी मोजलं तर तुम्हाला दिसेल की त्याचं वजनही जवळजवळ 500 ग्रॅम असेल. तुम्ही मग हे असं लिहू शकता, 200 ग्रॅम पदार्थ म्हणजे बटाटे अधिक 500 ग्रॅम पदार्थ म्हणजे पाणी बरोबर 700 ग्रॅम पदार्थ. तर बघितलं ना, द्रव आणि स्थायू दोन्ही प्रकारच्या वस्तूंचं आपण घनफळ आणि वस्तुमान मोजू शकतो.